पर्यंत ते मोदींबद्दल काय काय बोलत होते मी तुम्हाला रेकॉर्ड करून दाखवू का आणि मोदीजी पंतप्रधान असतानाच ते तिकडे गेले एकदा आपली कन्या त्या ठिकाणी हारली विधानसभेमध्ये आणि त्यांनी पार्टी बदलून टाकली म्हणजे तुम्ही तीस वर्ष निवडून आलात पस्तीस वर्ष तुम्ही त्या ठिकाणी निवडून आलात वीस वर्ष तुम्ही लालदेवच्या गाडी फिरलात आणि मग एक नुसतं एकदा पडले म्हणून संपलं का सगळं पार्टीचं तुमचं पुण्य हां मग पार्टी तुमची दुश्मन होऊन गेली तुम्ही पार्टी सोडून गेलात तुम्ही पार्टी सोडून गेलात ना इथून आणि मग आता कसं काय तुम्हाला साक्षात झालं की मुलीचं काम एकदम चांगलं दोन वर्षामध्ये मला हे कळत नाही आहे कारण आता जे चाललेलं आहे की मुलगी माझी फक्त तिकडे राहील मी इकडे येऊन जाईल खासदार आता आमच्या सुनबाई आहेतच आमची रक्षा आहेच आमची कन्या इकडे पण हे सगळ्या सोयीचं राजकारण घरामध्ये आणि परिवारवाद की बा तू तिकडे राहा मी इकडे राहतो तू तिकडे राहा पण सगळे पद आपल्या घरात ठेवा ही त्यांची भूमिका आहे अरे म्हणून साहेबांना निश्चित त्याचा प्रस्ताव होणारच आहे हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल